किलो सोन्याचा जर होता त्या पैठणीला. चार किलोचे पैसे गुरुजी किती? उद्याच गणित लावा, जाऊ द्या उगा कशाला आता, उद्याच लावा, उद्याच लावा. आपल्याकडे लय गणला आली. जिच्या गळ्यात जरा असे एक दोन तोळ्याचे दागिने आहेत का, ती गरीबाच्या बाईला हळीत कुकू देत नाही. काय तिच्या कपाळावर काय इचुडस होतो का तुला? हा, आणि जिच्या गळ्यात लय मोठे दागिने आहेत, तिच्या कपाळावर आधी लाई ती कुकू. हा, काय तिच्या गळ्यातले का तुझ्या पदरात पडायलेत का? काही गोष्टी करत असताना अपविचार करायचा नाही, आपलं तुपलं पाहायचं नाही, शास्त्र आहे. हो, हळीत कुंकू लावत असताना बाईनं कोणती बाई असो गरीबाची, रात्रंदिवस लोकांच्या शेतात काम करणारी असू द्या, सौभाग्यवती आहे, तिच्या कपाळाला हात लावून कुंकू लावून आनंद घ्यायचा. आपल्या मालकाला आयुष्य वाढत असते. ह्या संक्रांतीची आता हळदी कुकूट होत्यात ना, हे शहरातले उतू आले बाप्पा, रस्त्यानं फिरताय ना इतकी गर्दी यायची दहा वाजूस तर. हो, इतकी गर्दी, त्याच्या संग थैल्याच चाळण्या, घासण्या, शॅम्पूच्या पुड्या, हो गुळाचे बारकाले ढेकळं, हो त्याचे मग, हो साबणाचे खोकाड, हो हे हे त्याच्यात त्याच्यात, हो. आणि तोंड पाहून करतात. बाळू महाराजाची बायको आली की चांदीचं बुटकं, आणि बाळू महाराजाच्या ड्रायव्हरची बायको आली की शॅम्पूची पुडी. होंडी वशीन तू, होंडी होंडी वशीन, केस राहणार नाही डोक्याला तुझ्या केस. हा, गरीबाच्या बाईला शॅम्पूची पुडी देती, आणि बाळ्या पाकिट आणतो तर त्याच्या बायकोला चांदीचं बगव देती. होंडी होशीन होंडी. कशासाठी कीर्तन ऐकायचे दत्ता बाबा? हा, याच्यासाठी तुम्हाला एक सांगू का, आपल्याकडं कीर्तनाला दम नाही, गुण कोणाला येतोय? पोराचा सत्यनारायण असला तर आमंत्रण कोणाला असतंय? कोपऱ्या कोपऱ्यावरल्या टाक्यायला. त्याला साखर खाल्ली की चक्कर येती, वरण खाल्लं की पोटा स्टोप येतो तू, हो कढी खाल्ली की नाकाला पाणी येतं, आणि त्याला म्हणते जेवा. आणि जे मिठा सगट खातो त्याला उरल्यावर बलित येत. ही पद्धत. आणि कसा सत्यनारायण पावन आपल्याला. चालतंय. एक जण म्हणला, महाराज लय नका आणि कडक बोल जाऊ, तुमचे कीर्तन घ्यायचे नाहीत. जाय म्हणलं टापरी आहे, नका घेईनच, अजून काय व्हायचं राहिलं आणि कशाला ताण घ्यायचा आता, नाही घेतलेत नाही घेतले, जाय तिकडं. म्हणे पाय धुतले, बसायला गादीच्या टाकल्या. नाथांकडं सोन्याचे भांडे लय होते, चांदीच्या सोन्याच्या पेल्यात एकात पाणी एकात दूध पेलो ते तो. आवाज दिला, गिरिजा.
नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. मालकाच्या नैवेद्याच्या टायमाला काका जेवायला बसतील. म्हणजे रोज पुरणपोळीचा नैवेद्य होता. एकनाथ महाराजांचं हरी हे आराध्य दैवत होतं. हरी म्हणजे विटेवरचा मालक. रोज पुरणपोळ्या. काय ताण असलो पाट्यावर वाट्यावर वाटायचं गुरुजी, किती ताण. आता काय करता येते? आम काय कनी कोण कनी व्रत सांगितलं यायला, काय व्रत सांगतेत काय काय महाराज, देवा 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 देवा. रे ज्ञानोबाराय तुकोबारायने सांगितलेले व्रत करा माझ्या माईनो, तुमचं भलं होईल. काय भांगाऱ्याचे व्रत ऐकता तुम्ही? हा, आणि जे तुम्हाला व्रत सांगते ते पाळीत का? त्याला आहेत का व्रताचा काय अभ्यास, काय मिळेल का त्याला? अद्याप नाही. एकादशीसाठी जो बोलतो ना त्याला एकादश आहे का हे बा तपासावा. मायबापावर जो बोलतो का तो मायबापाला सांभाळतो का ते बघा. नाही तर मायबापावर तर काय गाण्यातले लोक पण चांगलं सांगायलेत ना. कविता पण मायबापाविषयी लय गोड होत्या. मी दोन सिनेमातले गाणे पाहिले मायबापासाठी. माझ्याकडे टीव्ही आता आलाय पण ते ट्रॅक्टरमध्ये ऐकायचो, मा कितनी अच्छी है. सिनेमातलं गाणं ते सुद्धा मायबापासाठी चांगलं बोलतेत ना. अरे पण तू कीर्तन सांगतोस, तू मायबापाला सांभाळ तरच लोकायला बोल, नाही तर तुझी लायकी नाही कीर्तन सांगायची. विठाला विठाला विठाला. हो ग गिरिजा, ते आमच्या घरी व्रत काय कणी होतं आणि अकरा दिवस पुरणपोळी खाऊ घातली मला रोज सकाळी. म्हणजे नको नको गोड नाही बया, तुम्ही खात जायची एक पोळी. तर मग दहा दिवस मी खाल्ली आणि अकरा दिवशी म्हणलं कवाशी उठतीस आणि पुरण शिजितीच. हं, मागच्या महिन्यातच शिजिलत. म्हणजे शिजून फ्रीजमध्ये ठेवून दिलं, त्याच्यातलं उलीस तोडीन पोळीत घालीन. काय बाळू, हे तुम्हाला राग येईन म्हणून आमच्या पोरायच्या माईवर घेतलंय. तितका कारभार इचकाल्याला नाही मोहा हिशेबात हे. मा कारभार इचकाल्यावर मी नाशिकला गेलो असतो कुंभमेळ्यात काव लावून. हे तुमचं सांगतोय, तुमचं. विठाला विठाला स्वरूप पुरणपोळीचा स्वयंपाक. बाराला काही वेळ बाकी आहे आणि त्याला संध्या करायची होती. संध्या कुठे करू? देवघरात करा, तुळशीपशी करा.
गाईच्या गोठ्यात करा, नाथांकडं गाई होत्या ना, हो. आणि नाही तर मग गोदावरीच्या पात्रात करा. प्रत्येकाचं पुण्य वेगवेगळं आहे. या बा भजन घरी करता येतं, ठाईच बैसोनी करा एक चित्त अंताळ बाबा. पण मंदिरात भजन केल्याची मजा वेगळीच असेल ना. भरतानं चौदा वर्षे बावीस दिवस भजन केलं, ते अयोध्येत नाही केलं, स्वतंत्र नंदीग्रामात केलं. हो, म्हणून मारुतीराय सारख्याला पर्वत आणताना एकदा खाली उतरावं लागलं. ही ताकद आहे ना, ठिकाणात ताकद आहे. आपल्याकडे पांडुरंगाची मूर्ती आपण त्याच्यात त्याला अळवलं, विटेवरचा मालक इथं प्राप्त होईल, पण पंढरपूरचं महत्व पंढरपूरच आहे. तेथील तृण आणि पाषाण तेही देव, तिथली महतीच वेगळी आहे ना. काही बी कसं होईल बरं, शक्य नसतं ते, नसतं शक्य.
राम गोदावरीचे मंदिर तेच काशी बोलते.
हो, क्या बात आहे, वा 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 वा. मग तुम्हाला गोदावरीच्या पात्रात संध्या केल्याचं पुण्य अनन्य आहे, गाईच्या गोठ्यात संध्या केल्याचं पुण्य अनन्य आहे, तुळशीपशी संध्या केली त्याचं पुण्य अनन्य, देवघरात केली त्याचं अनन्य. कुठं करायचे? ते म्हणले तुळशीपशीच करतो. ते संध्या त्याचं नाटक होतं, त्याला बघायचं होतं एकनाथ महाराज करतात का. एकनाथ महाराजांनी विचारलं होतं सगळं, तुम्ही सोन्याच्या पात्रात जेवताल का? नाही म्हणे, मी अनुरागी. मग केळीच्या पानाचे द्रोण, तर केळीच्या पानाचे द्रोण करायचे असतील तर केळीला जिथं टोचताल तिथं फाटत आहे, म्हणून केळीचे पानं तोडल्यावर उन्हात ठेवावं लागतात, ते नरम झाल्यावर मग कवळ्या पानाचे दुर्ण लावता येते. ज्यांच्या पॅन्टीवाल्याने हे काही ध्यानात घेऊ नका, मी हे जुन्या लोकायला माहिती आहे त्याचं सांगायलो. हो, एक जणाला केळीचं पान फाटल्यावर ते म्हणलं मला शिवायचं, जिथं सुई घालीन तिथं फाटू लागलं. तसाच तर संसार केळीच्या पानासारख्या चिरकाळ्याच होत्या त्याच्या, शिवायला गेले की चिरकाळी शिर. आणि मग नाथांनी पानं गरम करायचे, गिरिजा पानं शेकावर गरम करा. पानं गरम केले, त्याचे द्रोणे लावले, त्याच्या पंत्राळ्या बरोबर कापून विपून पद्धतशीर पंत्राळ्या, टाइम गेला सरपंच. आणि मग जेवायला पाट लावले त्याच्यावर. ते एकनाथ महाराज कधी सोन्याच्या ताटात जेवली नाही. वैकुंठवासी माधव महाराजांचा पुरावा होता, त्यांच्याकडं ताटं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सोन्याच्या ताटात जेव घालायची. अनुरागी सिद्ध असेल, जेवायचं नसेल तर केळीचे पात्र किंवा पळसाची पानं असायची, पण ते स्वतः मात्र सोन्याच्या पात्रात कधी जेवले नाही. त्यांच्याकडं होतं भरपूर, मोठी माणसं व्यक्ती. आणि मग जेवायला बसले, लोणकड्याचं तूप होतं बसता असं उगं, ते डब्यातलं नव्हतं, घरी कढिलेलं होतं, स्वतः रई लावलेली. त्याचं आपल्याला ॲडव्हर्टाईज भेटतात, हा शुद्ध मध आहे, एक औषध घ्यायचं होतं तर मेडिकलमध्ये गेल्या होत्या आणि मोबाईल दाखवले, यांची ॲडव्हर्टाईज पहा. तर मी म्हणलं ज्यानं हा मध शुद्ध सांगितलाय याला मोवळ होलिता येतं का?
हा मग याला मोहोळ यानं एकदा होलीलं नाही आणि ह्या नालायकाचं ऐकून मी तो मत कसा घेईन? मी त्याच्या बुटाची बरोबरी करू शकत नाही, पण यानं कधी मोळ होलीलच नाही ना. आपल्या देशात काय गाजलेल्या माणसाला ॲडव्हर्टाईजला बोलिते. शेताला पाणी देणारे पैप ॲडव्हर्टाईजला कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत का? सिनेमात नाचणारे यायला माहिती आहे का ऊसात गेल्यावर कसं अंग कापत आहे? हा बैंगनात गेल्यावर कसे काटे टोचत आहेत? हरभऱ्याच्या आंबीत जर दोन दिवस कोळपे हाणले ना तर तिसऱ्या दिवशी बैलाचे घोटे फुटत आहेत. हरभऱ्याच्या आंबीत आंबा अशी रगात असावा आणि कोळपे हाणावा हरभऱ्यात, तिसऱ्या दिवशी बैलाचे घोटे फुटतेत. आणि हे पाईपची ॲडव्हर्टाईज करणाऱ्याला जरसं हरभऱ्याच्या आंबीतून सॉक्स काढून फिरवा, तीन घंटे इचकीन. आणि ते म्हणतं उत्कृष्ट क्वालिटीचा पाईप आहे. त्या कंपनीवाल्याच्या पाईप घालायला पाहिजे तोंडात. विठाला विठाला. अरे ज्या शेतकऱ्यांनी बुटाची चपलाची पर्वा न करता पंधरा पंधरा फूट ऊसात फिरलाय, सोयाबीन असेल, कापूस असेल, गहू असेल, ज्वारी असेल, इचू काड्याची पर्वा नाही केली, अशा शेतकऱ्याच्या हाताने ॲडव्हर्टाईज करा ना, देव तुमचं चांगलं करीन. हा खताची ॲडव्हर्टाईज, त्याला पसाकसा काय म्हणा. हा काय माहितीये का आपल्याकडे जे ओरिजिनल काम करत आहे का त्याचं पहिल्यापासून नाव नाही. सेतू कोणी बांधला? वानराने. किती लांबीचा होता? बाराशे किलोमीटर, साडेतेरा चौंगेची रुंदी. चौंगा अंतर नाही कळायचं, जाऊ दे उगा ताण होईल तुम्हाला. पण बाराशे किलोमीटर लांबी. केवढाली पर्वत लागले असतील दत्ता बाबा? होय सुदाम बाबा. वानरायला गिरीधर म्हणले का? पंढरपुरातल्या मालकाने एकदाच पर्वत करंगळी धरला होता, गिरीधर नागर. मारुतीराय म्हणले देवा काय तुमचं काम आहे. असंच असतं मोठ्याल्या माणसाचं. पाचोळा झाला की ते ॲडव्हर्टाईजला पुढंच, हम्म त्याला पुढं त्याला पुढं जाते. म्हणून पोरायला सांगतो पैसे कमी जा. धनवंता लागी सर्व मान्यता. साडे दहाला नका दात घाशी जाऊ, लवकर दात घासून शेतात येडा करायला जात जा. रानात गेलं राजे हो, पीक बोलत आहे आपल्याला, आपल्याला पीक बोलत आहे, हरभरं बोलत आहे, कापूस बोलतो, ऊस बोलतोय, सोयाबीन बोलतोय आपल्याला, गहू बोलतोय. हे वंबी आखूड हाली रे, पाणी देणं पटकन. बोलतो आपल्याला पीक बोलतोय बोलतोय. पैसा देव नाही राजो, पैसा संत नाही, पण देव आणि संत याच्यानंतर जगातली तिसरी शक्ती कोणती असेल तर ती पैसा आहे. धनवंता लागी सर्व मान्यता आहे. पैसे कमत जा. हो, एक जण म्हणला काय पैसे का मड्यावर बांधून न्यायचेत का? तू ह्या तू नेत नसतेत त्या नालायकाच ऐकू जाऊ नका. हा पाहुणे पत्रिका देत नाहीत राजू, पाहुणे ज्याचं वाजलं त्याला.
त्यानं दारू नाही पिऊ द्या, पती नाही खेळू द्या, त्याच्याकडे पैसे नसले सुद्धा बुवा पाहुणे मूळ वाट्यान पत्रिका द्या.
पण एक गोड एक नाविन्यपूर्ण कर्तृत्व असलेलं रत्न वैकुंठवासी स्वर्गीय बाबूरावजी मालक दक्षिणेच्या मालकाचा निरोप आला आणि त्या निरोपाला सामोरं जावं लागलं आणि इहलोकातली यात्रा सोडली. उपजल्या पिंडा मरण सांगाते. सज्जनांनो, या मृत्यूलोकामध्ये ब्रह्मांडाच्या मालकाचा नियम आहे, काशीच्या मालकाचा नियम आहे, पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा नियम आहे. या मृत्यूलोकामध्ये जीव दशेला ब्रह्मांडाचा मालक जरी आला, जीव दशेला आला, त्याला थांबता येत नाही. यरती पामर जीव येथे नाही उरो आले अवतार. आवाज गोड आहे, थोडासा कडक करा, देव चांगलं करेल तुमचं. येरती पामर जीव किती, ज्यानं सृष्टी सांभाळायची ताकद ज्याच्यात आहे त्याला जर जीव दशेला आल्याच्या नंतर थांबता येत नाही. तुमची आमची काय कथा आहे सज्जनांनो, आपल्यालाही जावं लागेल. त्या अनुषंगाने दक्षिणेच्या मालकाचा निरोप वैकुंठवासी स्वर्गीय बाबुरावजींनी मालकांनी स्वीकारला आणि त्या निरोपाला सामोरं जाऊन इहलोकातली यात्रा सोडली. गोडसा अधिष्ठान परलोकात त्यांना प्राप्त व्हावं, पितृलोकांच्या ठिकाणी गोडसा अधिष्ठान मिळो आणि त्या ठिकाणाहून आपल्या सुपुत्रांना शरीरानं जरी ते गेले असतील तरी आशीर्वादाच्या रूपाने आदरणीय त्यांचे सुपुत्र केदार दादा कुलकर्णी त्यांना आशीर्वादाची गंगा वैकुंठातनं, कैलासनं, सत्यलोकातनं, गोलोकातून, पितृलोकातनं केदार दादांना ती आशीर्वादाची गंगा आपल्या वडिलांच्या आशीर्वादाची कायमस्वरूपी मिळत राहो आणि त्या आशीर्वादाच्या बळावर गरुडाची पंख लावून ते ज्या क्षेत्रात कार्यरत आहात त्या क्षेत्रात कायमस्वरूपी राजा असले त्यांना प्राप्त हो अशी पितृलोकाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी माझ्या अभंगावर येतो. विठ्ठला. आदरणीय वैकुंठवासी भाऊरावजी मालकांचे सुपुत्र केदार दादा असतील, केतन भैया असतील, आदरणीय श्रीमती सुलभाताई त्यांच्या मातोश्री असतील, दिव्यागी केदारराव कुलकर्णी वैकुंठवासी बाबुराव मालकांची आहे, सुनबाई आहे, श्वेता, प्राजक्ता, डॉक्टर कीर्ती, राघवेंद्र मोठे, बऱ्यापैकी हा सात्विक सदाचारी पुण्यशील परिवार एका मोठ्याशा आधार वडाच्या छायेखाली वावरणारा परिवार, ज्यांच्यावर फार मोठं क्षेत्र छत्र स्वर्गीय बाबुराव मालकांचं होतं. ती कार्यरत गोडशी अशी अधवी वडासारखी छाया दिसण्यासारखी जरी बाजूला गेली असेल तरी आशीर्वादाच्या रूपानं कायमस्वरूपी या कुलकर्णी परिवारावर स्वर्गीय बाबुराव मालकांची छाया राहो अशी पुनश्च एकदा पितृलोकांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या अभंगावर येतो. आज बऱ्यापैकी राजकीय क्षेत्रातली, शैक्षणिक क्षेत्रातली, व्यापार क्षेत्रातली, आध्यात्मिक क्षेत्रातली, माझा शेतकरी राजा, ही सर्व क्षेत्रातली नाविन्यपूर्ण व्यक्ती या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मी वक्ता या नात्यानं तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी नाक घासून प्रणाम करतो. आदरणीय आमचे पैठणी भाऊसाहेब सुद्धा आहेत, आदरणीय अवधूत नाना सुद्धा आहे. आधीपैकी बऱ्यापैकी परिसरातून आलेली खूपशी काही मगाशी चौधरी दिवसात सुद्धा आले जालन्यावरून, त्यांना सुद्धा धन्यवाद. फार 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 बऱ्यापैकी खूप खेड्यापाड्यातून खूपशी काही श्रोते मंडळी आली. आमच्या वाटूरून शिंदे भाऊ आले, तो तो दादारावजी सुद्धा सुद्धा आले, त्यांना सुद्धा धन्यवाद. उपस्थित पुनश्च सर्व श्रोत्यांना मायमावल्यांना प्रणाम करतो. तारखेच्या संदर्भात हरिभक्ती परायण गायनाचार्य गानसम्राट गानकोकिळा या परिसराला लाभलेले नाविन्यपूर्ण रत्न आमचे माऊली महाराज शिंदे सतत सतत फार दिवसापासून संपर्क करत होते, आज स्वतः ते हजर सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद प्रणाम. तथा हरिभक्ती परायण गायनाचार्य गानसम्राट गानकोकिळा माऊली महाराज आवटे सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा प्रणाम. तथा हरिभक्ती परायण गायनाचार्य ज्यांनी उत्कृष्ट मध्यंतरी गोडसं प्रमाण म्हणलं आमचे पवार महाराज, त्यांना सुद्धा धन्यवाद प्रणाम. तथा आदरणीय हरिभक्तीपरायण गायनाचार्य हरिभक्तीपरायण कापशे महाराज, त्यांना सुद्धा प्रणाम. आदरणीय मृदंगाचार्य काळे महाराज, आदरणीय हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य गणेश महाराज, मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या चोपदार आदी करून सर्वांना प्रणाम करतो. साऊंड सिस्टीमवाल्यांना धन्यवाद देतो, कॅमेऱ्यावाल्यांनाही धन्यवाद देतो. विठाला सज्जनांनो, कल्पना करा, शरीराची होय माती. काही काही माणसांना अशी बारीकशी आपल्या मराठोळी कोळी भाषेत सांगतो, बारीकशी गणलं येत असतात. काही लोकांना वाटतं आमच्याकडे पैसे भरपूर असल्याच्या नंतर यम आपल्याकडे येणार नाही. मला असं वाटतंय असं बोलणं म्हणजे मूर्खपणाचं टोक आहे. यम हा पैशाला भेट नाही, यम हा विद्वत्तेला भेट नाही. एका व्यक्तीनं एक ट्रक भर पुस्तकं वाचले, एक ट्रक भर पुस्तकं वाचले, ट्रक भर. मला मागच्या आठवड्यात भेटला तो, म्हणे मी एक ट्रक भर पुस्तकं वाचले, काय करू तू? म्हणलं मग आम्हाला सांगतो का तू ट्रक भर पुस्तकं वाचले काय कामाचे? सध्या मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाची फार अडचण आहे, तुझ्याकडे एखादं पुस्तक आहे का सुमळ्या? त्या पुस्तकाच्या बळावर तू मराठवाड्यात पाऊस पाडशील? नाही म्हणले पाडता येत नाही. मग हे ट्रकभर पुस्तकं वाचले तुला तो ईदभर पोटाय पोट भरायचं साधन आहे विश्वाच्या कल्याणाकरता. याच्यातलं एकही पुस्तक नाही रे भंगाऱ्या, कशाला शहाणपणा करतो मी विद्वान आहेस म्हणून? याला यम भेट नाही. पैशाच्या बाबतीत डोक्यातलं काढून टाक. असं वाटत असेल एखाद्या नालायकाला करतो असं एखाद्या नालायकाला वाटत असेल माझ्याकडे पैसे असल्यावर ये मला भेट. तुमच्या माहितीस तो सांगतो, मी शक्यतो बऱ्यापैकी कीर्तनात सांगत असतो. एक श्रीमंत ऐकिना, एवढा श्रीमंत रावण, रावद्या राजा भरताच्या बाजूला, रावद्या दोन नंबरच्या श्रीमंताच्या बाजूला, तीन नंबरचा श्रीमंत, त्याच्या गावाचं विदार भिंत दोनशे एकोणसत्तर किलोमीटरची होती एकीकडची, नाही एक भिंत दोनशे एकोणसत्तर किलोमीटरची, उंची साडे अकरा फुटाची होती, रुंदी साडेचार फूट होती. दोनशे एकोणसत्तर किलोमीटर लांबी, उंची साडे अकरा फूट, रुंदी साडेचार फूट, सगळी सोन्याची होती. त्याच्यातला दोन फुटाचा जर कोपरा काढला आणि तालुक्यातल्या बायकांना नेकलेस केला तर त्याच्या विरोधात फॉर्म भरायला कोण्या आमदाराची माय गेली? विठाला विठाला विठाला. एवढा श्रीमंत, एवढा श्रीमंत, एक भिंत सांगतो, एक भिंत त्याच्या नगरीत ते पूर्ण पाषाण परीस होते. पाषाण परीस भुवी जाबुनंद वंशाचा स्कंद धातयाशी. धातया म्हणजे ब्रह्मदेव. त्याचा ब्रह्मदेवाशी सरळ संबंध होता नात्याचा, ब्रह्मदेवाशी नात्याची संबंध. ब्रह्मदेव किती चतुर आहे माहिती? किती चतुर आहे, किती चतुर आहे. गिरगावकराचा अंगठा किती असला? आपल्याला काल मला वाटतं सतरा सप्टेंबरचं ध्वजारोहण झालं आपल्याकडे. आपण निजामाच्या तावडीत कालच्या तारखेला सुटलो मराठवाड्यातले लोक. या भारत देशाची लोकसंख्या मी शाळेत असताना सत्तर कोटी होती. तिरंगा झेंडा कोणाचा? सत्तर कोटी लोकांचा. आता तिरंगा झेंडा कोणाचा? एकशे पस्तीस कोटी लोकांचा. आता पुन्हा जनगणना होईल. पण एकशे पस्तीस कोटी लोकांपैकी गिरगावकराच्या अंगठ्यावर जे ठसे एकाच्याही ठशाला मिळत नाही. एवढ्या जागा बदल करा, एवढ्या जागेवर एकशे पस्तीस कोटी लोकांचा बदल करायचा, एकाचाही ठसा गिरगावकराच्या अंगठ्याला जुळत नाही. ही चतुराई इथं या भंगारी पुस्तकं वाचली नाही कोणाला.